नमस्कार, विदित अँड कायरा ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एक व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ असा आहे, व्हिडिओमध्ये व्ह्यूज येत नाही चॅनलवर, व्हिडिओ कोण पूर्ण बघत नाही आणि आता व्हिडिओ बनवायला मूड पण नाही आहे. तर किती दोन चार वर्ष झाली, दोन चार वर्ष झाली चॅनल उघडून, मोनो होऊन दोन वर्ष झाली, तरीसुद्धा एकही पेमेंट नाही. तर आता असं वाटतं की यूट्यूब चॅनल बंद करावं, कारण खूप कंटाळा आला आता आणि खूप कष्ट घेतले त्याच्यावरती, पण त्याचा काही फायदा नाही. तर आता मी यूट्यूब चॅनल बंद करणार आहे, तर डिलीटच करून टाकणार पूर्णपणे. कंटाळा आला, कारण काही कसे पण दोन मुलं असतानासुद्धा मी एवढे व्हिडिओ बनवते आणि मुलं माझी एवढी मस्तीखोर असतानासुद्धा मी प्रयत्न करते, त्या प्रयत्नाला पण यश नाही. तर असा विचार केला आहे त्याच्यापेक्षा चॅनल डिलीट करावं. तर जाऊ दे, इथून पुढे मी चॅनल डिलीट करणार आहे. आणि म्हणजे व्हिडिओच व्हायरल होत नाहीत, मोठे व्हिडिओ, तर काय फायदा ना त्या चॅनलचा. काय माहिती यूट्यूब पण पुढे घेऊन जात नाही आपल्याला. आणि त्याच्यापेक्षा मग जाऊ दे, मी ठरवलं आहे की मी चॅनल डिलीट करणार आहे. तर सांगा मला सगळ्यांनी काय करावं. मी किती प्रयत्न केला तरी पण व्हिडिओला काय यूज येतच नाही, शंभर तर नाहीच नाही. हां, त्याच्यापेक्षा आपण एवढी मेहनत घ्यायची, सगळा सेटअप करायचा, परत ते व्हिडिओ बनवायचे, परत ते एडिट करायचं, त्याच्यानंतर ते व्हिडिओ अपलोड करायचा, तर किती वेळ लागतो. आणि त्याच्यामध्ये मला दोन मुलं असल्यामुळे मला तर टाईम मिळत नाही. त्याच्यातूनही मी टाईम काढून एखादा व्हिडिओ बनवते, तो सुद्धा जर व्हिडिओ चालत नसेल तर मग कशाला. त्याच्यामुळे चॅनलच नको, चॅनल डिलीट, ना रहेगी बात ना रहेगी बात. तर धन्यवाद, चला बाय.